महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं मुळा परिसरातील लिंगेश्वर विद्यालय येथे विद्यार्थ्यांना शालेय वस्तूंचं वाटप. महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीनं मुळा परिसरातील लिंगदेव, तालुका अकोले येथील लिंगेश्वर विद्यालयात शालेय वस्तूंचं वाटप करण्यात आलं. या शालेय वस्तूमध्ये दप्तर, वही, पेन, पाण्याची बाटली इत्यादीचा समावेश होता. आपल्याला अचानक शालेय वस्तू मिळाल्याबद्दल विद्यार्थ्यांमध्ये आनंदाचं वातावरण होतं. यावेळी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तथा दैनिक समर्थ गावकरी संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे, पत्रकार संघाचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख भाऊसाहेब वाकचौरे, तालुका सचिव हरिभाऊ फापाळे, विद्यालयाचे मुख्याध्यापक गोपीनाथ हाडवळे, सहशिक्षक Shri Landge sir, Shri Ghule sir, Shri Khemnar sir, Shri Revgade sir, Shri Bhaik sir, Shri Walun sir, Shrimati Nehe madam, Shri Shette sir तसेच सर्व विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करताना डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी सांगितलं की शिक्षक हेच आपले गुरु असतात आणि त्यांचा आदर्श घेऊन आपण आपले जीवन जगलं पाहिजे. भविष्यात जेव्हा तुम्ही कोणी डॉक्टर, इंजिनियर किंवा चांगला उत्कृष्ट शेतकरी होणार, त्यानंतर जे पैसे आपण कमवतो त्यातील काही वाटा हा आपल्या शाळेतील गरजवंत विद्यार्थ्यांना द्यायला हवा, जेणेकरून पुढची पिढी आदर्शवत होईल. आणि असंच त्यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं की विद्यार्थी जीवन जगत असताना पहिली ते 12वीत जे मित्र तुम्हाला भेटतात तेच खरे निस्वार्थी मित्र असतात, तेव्हा असे मित्र जपले पाहिजेत.
गुरुदेव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म, तस्मै श्री गुरुवे नमः. आज महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून या विद्यालयाकडून प्राप्त झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आम्ही राज्य पत्रकार संघाच्या वतीने दरवर्षी काही शालेय साहित्य देत असतो. या विद्यालयावर आमचं नितांत प्रेम आहे. त्याचं कारण असे, तुमच्या विद्यालयाचे विद्यमान मुख्याध्यापक हे आज तुमचे मुख्याध्यापक असतील, पण ते माझे देखील शिक्षक होते. ते काही कामानिमित्त नसत, पण आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले या विद्यालयाचे उपशिक्षक फुले सर, आमचे पाहुणे लांडगे सर, त्याचबरोबर माझ्याबरोबर काम करणारे आमच्या राज्य मराठी पत्रकार संघाचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख भाऊसाहेब वाकचौरे पाटील, आमच्या पत्रकार संघाचे तालुका सरचिटणीस माननीय हरिभाऊजी फापाळे सर, त्याचबरोबर आमच्याबरोबर प्रेम असणारे आमचे या लांड मान्य कळंब येथील विद्यालयातील शिक्षक मालोदकर सर, सर्व आपण ज्ञानवंत, गुणवंत, बुद्धिवंत, ज्ञानाचे तुषार उडवणारे आपण सर्व विद्यार्थी. खरं तर अचानक आम्ही काही संगमनेर तालुक्यातील भागातील शाळांचे साहित्य वितरण झाल्यानंतर या भागातही दोन शाळा आम्हाला करायच्या असं आमचं ठरलं आणि आम्ही अनावधानाने लेट झालो, त्याबद्दल मी तुमची दिलगिरी व्यक्त करतो. कारण आम्ही देखील शाळेत असताना असं जर काही आम्हाला जर थांबवलं तर आम्हाला राग यायचा आणि जो कोणी येणार असेल त्याला आम्ही थोडं शिव्या द्यायचो. असो, या विद्यालयामध्ये मला माहीत नव्हतं की तुमच्या शिक्षिका भांगरे मॅडम ह्या रिटायर झाल्या. खरं तर त्या कार्यक्रमाला येण्यासाठी मला इच्छा होती, पण मला माहीत नव्हतं त्या रिटायर झाल्या. असो, या विद्यालयामध्ये आपण पंचक्रोशीतून येत असतात. या विद्यालयामध्ये असणारे सर्व शिक्षक विद्यार्थ्यांसाठी नेहमी पदरमोड करत असतात. मला आनंद वाटतो. अनेक शिक्षक बघितले मी, पण ते विद्यार्थी आपल्या शाळेत यावेत यासाठी धडपडतात. मात्र या शाळेचं महत्त्व वेगळं आहे. या शाळेमध्ये शिक्षक पदरमोड करून विद्यार्थ्यांसाठी आर्थिक खर्च उचलतात, ही महत्त्वाची बाब आहे. या विद्यालयाच्या गुणवत्तेबाबत, या विद्यालयामध्ये सर्व सुविधा देण्याबाबत या विद्यालयाचे मुख्याध्यापक, सर्व शिक्षक प्रयत्न करत असतात. खरं तर मी नेहमी सांगत असतो, शिक्षकांविषयी आपल्याला प्रेम असतं आणि ते प्रेम आपण शाळा सोडून गेल्यानंतर देखील आपण व्यक्त करत असतो. त्याचं कारण असं असतं, कोणी मंत्री असतं, कोणी खासदार असतं, कोणी आमदार असतं, कोणी जिप सदस्य असतो, ते एकदा 5 वर्षातून गेल्यानंतर त्यांना माजी शब्द लावतात, माजी खासदार, माजी मंत्री. पण ज्यावेळेस आपणास एखादा आपला शिक्षक भेटल्यानंतर तुमची मैत्रीण ज्यावेळेस तुम्हाला कुठे बस स्थानकावर भेटो, कुठे चांगल्या एखाद्या नोकरीला जरी भेटली, ती जरी उच्च पदस्थ असली तरी ती मैत्रीण म्हणल्यानंतर तिच्या मैत्रीचं काम करण्यात तिला जो आनंद असतो तो कशातच नसतो. म्हणून तुम्ही 12वीला गेल्यानंतर कॉलेजचे मित्र, तिथून पुढचे मित्र हे सर्व जीवनात स्वार्थी असतात. तुमच्याकडे जर काही फायदा असेल, तुमच्याकडून काही मिळणार असेल तर ते मित्र तुमचे स्वार्थी मित्र असतात. पण एक इयत्ता पहिली ते 10वीपर्यंत जे तुमचे सवंगडी असतात ती खरी मैत्री असते. म्हणून मी एवढंच सांगल का आम्ही जरी या पदावर काम करत असताना आम्ही देखील आमचे जुने मित्र आहेत, त्या मित्रांना कधी जरी फोन आला तरी आम्ही एक जिव्हाळ्याचे नातं असतं, ते कधी कोणाकडे काही मागत नसतात, पण त्यांना मागायची सुद्धा लाज वाटते आपल्या मित्राकडे काय मागावं. पण तुम्ही देखील चांगल्या नोकरीला लागाल, उत्कृष्ट शेतकरी व्हाल, उत्कृष्ट उद्योजक बनाल, उत्कृष्ट नोकरीमध्ये काम कराल. त्यावेळेस या शाळेमध्ये तुमचे येणारे कोणाचे भाचे असेल, कोणाचा पुतण्या असेल, तर त्या शाळेसाठी आपण कमवलेल्या 1 रुपयातून 5 पैसे त्या शाळेच्या कामकाजासाठी आपण द्याल. हीच आमची खरी या कार्यक्रमाची रूपरेषा आहे. आम्ही ज्या ज्यावेळेस काम करतो त्या त्यावेळेस आम्ही हेच सांगत असतो.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे 9423388508. दुसरा मोबाईल नंबर 9423467272. तिसरा मोबाईल नंबर 7588150001. वेबसाईट आहे sgavkari.com. Mail ID आहे aklgavkari@gmail.com.